नमस्कार. चला मी आता व्हिडिओला सुरुवात करते करते. आता वाजले पावणे एक. म्हणजे आमचा बघा आमचा आज आरती आहे. मस्त पुरण टाकलंय, आज पुरण बनवले, रसोई भात पुरण सगळं बनवलंय मस्त. इकडे बघा आमचं मस्त दिवा.
चला मग माझं आहे ना सगळं जेवण बनवून झालं. रसोई बनवली, भात बनवला, पुरणपोळी, खीर, सगळे जेवण बनवून ठेवून दिले, झाकून दिले मस्त. आणि आता दिवे लावायला घेतोय आम्ही. आता आमची आरती आहे ना आज, मग आमचे आहे ना आम्ही आरती लावून घेतोय आता पहिला. आणि कारण की माझे जेठ जेठानी ते पण येणार होते, पण ते काही आले नाही अजून, टाईम लागेल त्यांना. आणि कसे बाराचा साडेबाराचा पहिला लावावा लागतो दिवा, त्यांची वाट बघत आहे आम्ही, पण काही आले नाही ते अजून, येतील ते दुपारी. मग म्हटलं यांना बोलली मी, चला म्हटलं आपण लावून घेऊ लवकर. कसं मग दुपारी पण लावला दोन अडीच वाजता तर चांगलं वाटत नाही, कमीत कमी फक्त बारा वाजेपर्यंत ला लागायला पाहिजे. पण त्यांची वाट बघत होतो आम्ही, त्यामुळे थोडासा उशीर झाला आम्हाला. मग चला म्हटलं मग लावून लावून घेतलं मग आम्ही दिवा. आता पूजा बिजा करतोय बघा मस्त. आमची कुलदेवता आहे ना धनदाई माता आहे. आणि आमचे दिवे आहे ना पहिले अकराच दिवा लावायचो आम्ही, म्हणजे पहिल्यापासून आमची चा चाल होती ती पद पद्धत होती ती अकरा दिवा. आता मग नंतर माझ्या दिराचं लग्न झालं ना, मग तेव्हापासून आम्ही एकवीस दिवा लावतो आहे. वाढवून घेतले थोडेसे, कारण की आमचा परिवार पण वाढ वाढला ना आता, त्याच्यामुळे मग दिवे पण वाढवून घेतले. मग आता एकवीस दिवा लावतो आम्ही. पहिले अकराच लावायचं ना, आता एकवीस लावतो. मग सगळी पूजा करून घेतो आम्ही. मग नंतर आम्ही आरती बिरती म्हणणार मस्त.
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर मुकुट सेंदुराची, कंठी झडते माळ मुक्ता फळाची. जय देवी जय देवी जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती, सटर मात्रे माना कामना पूर्ती, जय जय मूर्ती जय कामना पूर्ती, जय जय.
गणपती बाप्पा धन्य माता की
मोरया. की जय.
दुर्गे दुर्घटवारी
संसारी विसारी वारी वारी दंड सेवारी.
हरी.
चला, आमची आरती म्हणून झाली आता मस्त. आरती म्हणली, पण आम्ही थोडं म्हणजे जास्त काही दाखवलं नाही मग आरती म्हणताना, कारण की व्हिडिओ मोठा झाला असताना, त्याच्यामुळे छोटूसा छोटा छोटा भाग घेतला थोडासा, थोडं थोडं कडवं दाखवलं फक्त तुम्हाला आरती म्हणवता म्हणताना, कारण की पूर्ण आरती दावली असती तर व्हिडिओ मोठा झाला असता, म्हणून शॉर्टकटमध्ये घेतलं आहे. हे बघा, आता मस्त जो लावला कापूर. आमचा पिऊ बघा, आमच्या पिऊची झोप मस्त झाली होती. जेव्हा आरती लावायचा टाईम होता तेव्हा बरोबर उठला होता टायमावरती. इकडे बघा, मस्त निवद बिवद दाखवून आहे देवाला. एवढी भारी ज्योत पेटली ना, मस्त पेटली ज्योत, एकदम भारी मस्त.
किती मस्त वाटतंय म्हणजे ना. सर काका वा. वा, दिवा पण लावला मस्त. किती भारी ज्योत ज्योत पेटली बघा, एकदम मस्त, एक नंबर. आमची ना कुलदेवता आहे ना धनदाई माता आहे. तुमची कुणाची तर आम्हाला कमेंट करून सांगा नक्की. धनदाई माता. माझं जेवण पण बनवून झालं. आम्ही सकाळी लवकर उठलो होतो ना, आणि कारण की आज मुंजा पण होता, मुंजा जेवणाचा होता ना, मुंजाचा दूध भातचा मुंजा आमचा, मुंजा जेवणला आणि आरत्या पण एकदम मस्त व्यवस्थित झालं सगळं. अशी काही काही पण झाली नाही, काही नाही, मस्त पद्धतशीर झालं. चला मग आता सगळं जेवण भेट ते येणार आहे. माझे दीर ते गावाला गेले सगळे, माझ्या जेठणी ते येणार आहे, जेठानी. दोघे दोघे भाऊ कसा मोबाईल बघतात. पिऊ नमस्कार का हात जोड.
मी नाही लावून दिल, लावून दिलं त्याला.
बघा आता आले आमची माझी जाऊबाई आणि पुतणी पुतना तिघे जण आले. माझे जेठ काही आले नाही, कारण की ते कामाला गेले गेले ना, त्यांना सुट्टी भेटली नाही, त्याच्यामुळे काही आले नाही. मग ते मग हे तिघे जण आले. तर आमची दिवा बिवा लावून झालं तर मस्त आरती बिरती सगळं झालं होतं, कारण की त्यांना पण ती दिदी पण शाळेत गेली होती ना, त्याच्यामुळे त्यांना पण लेट झालं यायला. आणि मग आम्ही कसं म्हणजे जास्त लेट झालं असतं मग दिवा लावायला चांगलं नाही वाटलं असतं ना, त्याच्यामुळे आम्ही लावून घेतलं. मग आता ते आले, आमचं जेवण बाकी आहे अजून, आता सोबतच जेवणार आम्ही, कारण की आमचे दिवा बिवा लावून झाले, त्यानंतर ते आले. मग जेवण बाकी होतं आमचं, मग आम्ही सोबतच बसणार आता जेवायला. मस्त पुरणपोळी, या तुम्ही पण जेवायला.
चला मग आता जेवायला बसतो आम्ही. आणि हे मोठे माझी माझी जाऊबाई आहे मोठी, एक लहान आहे ना गावाला गेली आहे, दीर पण गेले गावाला म्हणून ते दिसत नाही तुम्हाला आता व्हिडिओमध्ये. आणि मी दोन नंबर आहे, हे एक नंबर आहे आणि ती लहान आहे तीन नंबर. तीन भाऊ आहे, ती तीन भाऊ आणि एक बहीण आहे. चला मग आमचे दिदी बा पूजा करते मस्त. मंदिर किती भारी वाटते ना, मस्त एकदम भारी वाटते खरंच. किती घरामध्ये एकदम प्रसन्न वाटतंय मस्त. आणि ज्योत पण एकदम भारी लागली होती मस्त. चला मग आता आम्ही जेवण करून घेतो. या तुम्ही पण जेवायला मस्त.
झाले आता आम्ही जेवायला बसतोय. या तुम्ही पण जेवायला मस्त पुरणपोळी खायला. सगळं जेवण बनवून झालंय माझं.
येणार आहे म्हणा.
गाईस, आता आपण जेवतोय. पिऊ खेळत जेवत नका. पिऊ पिऊ.
करा.
चला आमचं जेवण खावण सगळं आवरून झालं होतं मस्त. मग लगेच ते दिदीन ते आहे ना घरी जायला निघाले होते. ते मानपाड्यालाच राहतात, जवळच राहतात, काय एवढं लांब नाही आहे, चार किलोमीटर आहे फक्त आमच्या इथून. ते लगेच चालले होते, काय राहिले नाही ते. बोलली त्यांना राहा असं, सकाळी जा उद्या जा म्हटलं, काय राहिले नाही ते. मग चालले ते, रिक्षा करून दिली त्यांना इथून, डायरेक्ट घरीच जाणार आता रिक्षामध्ये बसून. आणि पिवळा मागे लागत होता त्यांचा, खूपच रडत होता, खूप रडत होता. त्याला कसं तरी गप केलं होता, गुपचूप बसला तो. म्हणजे लय मागे लागतो तो, कोणाचा पण मागे लागतो, एवढा रडत होता ना. चला मग भावा बहिणींनो, मी आजचा व्हिडिओ इथं संपवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटतो, काय वाटतो ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ शनिवारचा आहे.